सोनिया गांधींनी राहुल गांधीच्या जिभेला चटके द्यावे म्हणजे पोरगा असं बोलणार नाही. कारण राहुल गांधी बोलणं सुरू झाल्यानंतर नाना पटोले, हर्षवर्धन सपकाळ किंवा आपल्या यशोमती त्यांनाही तोंड फुटते, तेही बोलायला लागतात स्वातंत्र्यवीर सावरकरासारख्या मोठ्या व्यक्तीच्याबद्दल.
सर, राहुल गांधींच्या जिभेला चटके देण्याचं जे आहे ते तुम्ही गेल्या वेळी बोलले होते, त्याचं नेमकं काय कारण होतं आणि आता एक कोर्टाचा निकाल आला आहे, त्याचा याच्याशी काय संबंध आहे?
मी मागे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल राहुल गांधी जेव्हा वाह्यातसारखं बोलले त्यावेळेला म्हटलं होतं की त्यांच्या आईनी सोनिया गांधींनी राहुल गांधीच्या जिभेला चटके द्यावे म्हणजे पोरगा असं बोलणार नाही. सोनियाजींनी ते काम केलं नाही, पण आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाने ते काम केलं. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की स्वातंत्र्यवीर सावरकर कुठे, आपण कुठे, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर बोलण्याची तुमची लेवल नाही, मराठीमध्ये म्हणतात लायकी नाही. कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांनी 14 वर्षापर्यंत त्या काळ कोठडीमध्ये घातले, हाल अपेष्टा सहन केल्या. स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतिकारांचं, स्वातंत्र्यवीर सावरकरांसारख्यांचं मोठं योगदान होतं आणि म्हणून कोणत्याच देशभक्त स्वातंत्र्यवीराच्या विरोधात असं उथळपणे बोलू नये हे सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे चांगल्या तऱ्हेनं कान टोचले आपण म्हणू शकतो. आणि मी तर असं म्हणेल की सर्वोच्च न्यायालयाने चटका दिला जो मला अपेक्षित होता. आणि म्हणून आता चटका बसल्यानंतर निश्चितपणे राहुल गांधी आणि त्यांचे चमचे, कारण राहुल गांधी बोलणं सुरू झाल्यानंतर नाना पटोले, हर्षवर्धन सपकाळ किंवा आपल्या यशोमती त्यांनाही तोंड फुटते, तेही बोलायला लागतात स्वातंत्र्यवीर सावरकरासारख्या मोठ्या व्यक्तीच्याबद्दल. या सगळ्यांना ती चपराक आहे, या सगळ्यांना ते चटके आहे, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
सर, पाहायला म्हटलेलं आहे.
दुर्दैव असं आहे की एवढ्या मोठ्या घटनेनंतर हे लोक पाकिस्तानचा निषेध करण्याच्या ऐवजी, दहशतवादाचा निषेध करण्याच्या ऐवजी त्यामध्ये राजकारण शोधतात. संजय राऊत तर वेड्यासारखं बरळतो आणि शरदचंद्र पवारांनी जी संदिग्धता व्यक्त केली लोकांना त्याची खूप चीड आहे. कारण शरद पवारांनी म्हटलं की धर्म विचारला नाही, धर्म विचारला की नाही हे नक्की माहीत नाही. अरे जेव्हा त्यांचे स्टेटमेंट येतात, त्यांच्या मुलाचं, बायकोचं वारंवार त्यांचे वक्तव्य येतात, त्याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवत नसाल तर मग कठीणच आहे. आणि म्हणून अशा गोष्टीमध्ये जे देशाच्या विरोधात आहे त्यावर कोणीही राजकारण करू नये.
आणि एकच सगळ्या लोकांची अपेक्षा आहे की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमितजी शहा हे चांगल्या तऱ्हेनं सडेतोड उत्तर जे दहशतवादी आणि पाकिस्तान लक्षात ठेवेल असं देण्याची ताकद यांच्यामध्ये आहे. आणि ते त्यांनी करूनही दाखवलं की आता जो डिजिटल स्ट्राईक केलेला आहे, पाणी बंद केलेलं आहे, जे पावलं उचललेले आहे, सगळ्या जगाचा पाठिंबा या दहशतीच्या विरोधात सगळ्या जगाचा पाठिंबा मिळवला आणि.